नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, पंकजा मुंडे होणार पुन्हा मंत्री. अखेर भाजपने घेतला पंकजा मुंडेंसाठी मोठा निर्णय. नेमकं घडलं काय पाहूया. दरम्यान भाजपच्या वरिष्ठ नेत्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांना अखेर भाजप पक्षाकडून विधान परिषदेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर भाजपनं पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन करावं यासाठी पंकजा मुंडे यांच्या समर्थकांनी बीडसह संपूर्ण राज्यभरामध्ये आंदोलन केलं होतं. एवढंच नाही तर पंकजा मुंडे यांचे समर्थक असलेल्या तब्बल बावीस सरपंचांनी एकत्रित येत जर भाजप पक्षाने पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन केलं नाही तर भाजपला मतदान द्यायचं नाही असा ठराव मंजूर केला होता. त्यामुळे भाजपवरती दबाव वाढला होता. आणि यामध्येच महत्त्वाची बाब म्हणजे अनेक वेळा पंकजा मुंडे यांनी देखील भाजप पक्षातील नेत्यांबद्दल आणि भाजप पक्षाबद्दल जाहीरपणे नाराजी बोलून दाखवली आहे. त्यामुळे अखेर आता भाजपनं ओबीसीच्या आणि पंकजा मुंडे समर्थकांच्या रोषाला सामोरे न जाता पंकजा मुंडे यांना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर केली आहे. दरम्यान नुकतंच भाजपनं विधान परिषदेच्या जाहीर केलेल्या यादीनुसार पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोखले या पाच उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली आहे. एवढंच नाही तर पंकजा मुंडे यांना राज्य सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद देखील दिले जाणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता पंकजा मुंडे राज्य सरकारमध्ये मंत्री होणार अशी चर्चा बीडच्या राजकारणात सुरू झाली आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली असून पंकजा मुंडेंना आमचा विरोध असण्याचं काहीच कारण नाही. आम्ही यापूर्वीही कधी त्यांना विरोध केला नाही, मात्र त्यांनीच आम्हाला विरोधक मानले. त्यामुळे त्यांना पद मिळेल, मंत्रिपद मिळेल, त्याला मराठ्यांनी विरोध करण्याचं काहीच कारण नाही. त्यांच्या पाच पिढ्या राजकारणात होत्या, मराठ्यांनी त्यांना कधीही विरोध केला नाही असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी आपली भूमिका व्यक्त केली आहे.